नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सव्वीस डिसेंबर दिवशी दत्तजयंती आलेली आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेस आपण दत्तजयंती साजरी करतो. हा दिवस दत्तात्रेय महाराजांचा जन्म दिवस मानला जातो. मित्रांनो, या दिवशी आपणही एक वस्तू नक्की दान करा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये धनधान्य सुखसमृद्धी यामध्ये कमतरता कधीच भासणार नाही. मित्रांनो, या दत्तजयंतीला वस्तू दान केल्याने आपल्या कुंडलीतील गुरु ग्रह हा मजबूत होतो. कारण मित्रांनो, आपल्या कुंडलीतील गुरु ग्रह मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरु ग्रह मजबूत असतो, चांगल्या स्थितीमध्ये असतो, त्या लोकांनी घेतलेले निर्णय नेहमीच यशस्वी ठरतात. तसेच त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. जरी काही अडचणी आल्या तरी त्या काही काळातच दूर होतात. तसेच वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील तर त्या सुद्धा ह्या गुरु ग्रहाच्या प्रबळतीने दूर होतात. मात्र याउलट जर कुंडलीत गुरु ग्रह कमजोर असेल तर आपल्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी समस्या येत राहतात. उद्योग धंदामध्ये तोटा होतो. घरातील एखादी व्यक्ती घरातील आजारी पडली तर ती नीट होण्या अगोदरच दुसरी एखादी घरातील व्यक्ती आजारी पडते. म्हणूनच मित्रांनो, आपल्या कुंडलीतील गुरुबल मजबूत करण्यासाठी दत्त जयंतीला तुम्हाला एक चमत्कारिक उपाय करायचा आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मशास्त्रात दानाचा फार मोठे महत्त्व आहे. असं मानलं जातं की जितकं दान आपण करतो त्याच्या अनंत पटीने ते आपल्याकडे परत येत असतं. आणि जर हे दान आपण विशिष्ट रीतीने केलं तर त्याचा प्रभाव कितीतरी पटींनी अधिक वाढतो. मित्रांनो, या दत्त जयंतीचा पण गोरगरिबांना, ज्यांना खरंच मदतीची गरज आहे अशा लोकांना पिवळ्या वस्तूंचे दान नक्की करा. पिवळा रंग हा गुरु ग्रहाला प्रभावित करतो. गुरु ग्रह मजबूत करणारा हा रंग आहे. या रंगाच्या वस्तू दान केल्याने आपल्या कुंडलीत मजबूत होण्यास मदत होते. आणि म्हणून आपण दत्तजयंती रोजी पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करायच्या आहेत. मित्रांनो, जर आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून गोरगरिबांना पिवळ्या रंगाच्या वस्तू दान केल्या तरी सुद्धा आपल्या कुंडलीतील गुरु ग्रह मजबूत होण्यास मदत होते. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की हे दान करताना ते निस्वार्थ भावनेने करा, तरच त्याचे योग्य फळ तुम्हाला मिळेल. दान करत असताना माझा खूप खर्च झालाय असं जर तुम्ही विचार करत बसलात तर मात्र या दानाचा कोणताही फायदा, कोणतेही फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जे काही दान करतात निस्वार्थ भावनेने करा. मित्रांनो, अनंत पटीने ते तुमच्याकडे परत नक्की येईल.
तुमच्या कुंडलीतील गुरु ग्रह मजबूत होईल आणि परिणामी प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, तुम्हाला सफलता मिळेल. तुमचं उद्योग धंदा आहे, नोकरी आहे, त्यामध्ये तुमची प्रगती होऊन जाईल. घरातील आजारपण दूर होईल. घरांमध्ये धनधान्य सुखसमृद्धी वाढू लागेल. याचबरोबर समाजामध्ये मानसन्मान पद प्रतिष्ठा वाढीस लागेल. तर मित्रांनो, या दत्तजयंती आपण यथाशक्ती या वस्तूंचे दान नक्की करा, जेणेकरून तुमच्या कुंडलीतील गुरु ग्रह मजबूत होईलच. सोबतच श्री दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर बरसल्याशिवाय राहणार नाही. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.